नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण Namratas Kitchenमध्ये करणार आहोत अगदी करायला सोपे, कुरकुरीत आणि खुसखुशीत असे दालवडे, जे खायला अगदीच चविष्ट असतात आणि दोन ते तीन तास चांगले कुरकुरीत राहतील असे मी टिप्स तुम्हाला देणार आहेत. डाळ वडे खूप वेगवेगळ्या पद्धतीने केले जातात, पण आपण इथे एकदम सोप्या पद्धतीने बनवूया. तर इथे मी एक कप चणा डाळ घेतली आहे. ती पाण्याने चांगली स्वच्छ धुवून आपल्याला चार तास भिजत ठेवायची आहे. आता चार तासानंतर आपल्याला ही डाळ सर्व पाणी काढून घ्यायचं आहे ह्याचं ह्याचं आणि सुकी डाळ पाणी न घालता मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायची आहे. बघा, एवढी मी अशी जाडसर ठेवलेली आहे. पाणी न घालता आपल्याला मिक्सर चालू बंद चालू बंद करून वाटून घ्यायची आहे डाळ. ह्याच्यात आता आपण मसाले घालूया. त्याच्यात मी पाव टीस्पून घातलेली आहे हळद, एक मोठा कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे आणि एक टेबलस्पून मी घातलेली आहे कच्ची बडीसोप, थोडी कोथिंबीर घातलेली आहे आणि ओला खोबरं आहे ना ते मी बारीक तुकडे करून घातलेले आहे, कढीपत्ता घातलेला आहे आणि ते तीन ते चार हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. मी चार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. मीठ घालायच्या अगोदर आपण हे चांगलं सर्व मिक्स करून घेऊया आणि ह्याच्यात आता आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे व एक टेबलस्पून घालायचं आहे धने. कच्चे धने मी असे थोडेसे क्रश करून घेतलेले आहे, त्याच्याने डाळ वड्याला चांगली चव येणार. आता हे सर्व मिक्स करूया. आता ह्याच्यात आपल्याला घालायचं आहे दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ घातल्याने आपले वडे चांगले कुरकुरीत होतील. हेच मी तुम्हाला मेन टिप देणार होती की ह्याच्यात तुम्ही तांदळाचं पीठ घाला आणि सर्व चांगलं मिक्स करून घ्या. आणि ह्याचे आपल्याला चांगले वडे थापून घ्यायचे आहेत. आपल्याला जास्त छोटे नाही करायचे, जरा जाडच ठेवायचे आहेत. आणि आपण बाहेर जसे वडे खातो त्याच्यावर जसे बोटांचे ठसे असतात त्याप्रकारे आपण ह्याच्यावर आपले बोटाचे ठसे देऊया. ते दिसायलाही सुंदर दिसतात तळून झाल्यावर. आणि ते मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. पहिला आपण गॅस फास्ट ठेवून वडे तेलात सोडूया. म्हणजे जेव्हा एकदा त्याला अशी बाइंडिंग आली का लगेच आपण गॅस स्लो करायचा आणि चांगले वडे तळून घ्यायचे. ह्याच्याने काय होणार, आपले वडे आहेत ना तेलात असे सुटणार नाही. कधीकधी तेलात असे वडे ना एकदम पसरून जातात, तसं ते प होणार नाही, कारण आपण तांदळाचं पीठ घातलेलं आहे, तसं होऊ नये म्हणून. तरी आपण स्लो गॅसवर चांगले खुसखुशीत असे तळून घ्यायचे आहेत. फास्टवर तळले तर आतून कच्चे राहून जातील आपले वडे. व चांगले असे दोन्ही बाजून एकदम गोल्डन झाले का आपण काढून घ्यायचे आहेत. व छान मस्त सुंदर सोनेरी रंग आलेला आहे. आपण असे सर्व वडे तळून घ्यायचे आहेत.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपल्या चॅनल Namratas kitchen ह्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व छान मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत, एकदम खुसखुशीत आपले वडे झालेले आहेत. तुम्ही हे सॉस किंवा पुदिना आणि कोथिंबीरच्या चटणीसोबत सर्व करू शकता.